नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत वजराटकर, कन्सल्टंट लॅप्रोस्कोपिक व लेझर सर्जन म्हणून कुडाळ येथे कार्यरत आहे. आजकाल पेशंट्स बरेच येतात, ते मूळव्याधीचा त्रास आम्हाला आहे, तर ते आम्ही लेझरने ऑपरेशन करावं की टाक्याचं करावं असं कॉमनली प्रश्न विचारतात. तर जर मूळव्याधीचा त्रास गोळ्या औषधांनी बरा होत नसेल किंवा रक्त खूपच जास्त प्रमाणात जात असेल तर आम्ही त्यांना ऑपरेशनचा सल्ला देतो. अशा वेळी ऑपरेशन लेझरने करावे की टाक्याचे करावे? तर लहान प्रमाणात जर मूळव्याध असेल, खूप रक्त जात नसेल व पेशंट हा ऑफिसला जाणार आहे किंवा वर्किंग असेल तर अशा वेळी लेझरचं ऑपरेशन केल्याचा फायदा असा असतो की पेशंटला त्याच दिवशी घरी जाता येतं, 3 ते 4 दिवसात ऑफिसलाच कामावर जाता येतं. पेन हा फॅक्टर बऱ्यापैकी कमी असतो व रिकव्हरी ही खूप जास्त प्रमाणात असते. लेझरच्या ऑपरेशनमध्ये मूळव्याधीचं जे आतमधल्या रक्तवाहिन्या आहेत त्या लेझरद्वारे जाळल्या जातात, त्या काढून टाकल्या जात नाहीत. तर परंतु पण एखाद्या 55 ते 60 वर्ष वयाच्या वरील माणूस असेल, डायबिटीस असेल किंवा खूप जास्त प्रमाणात रक्त जात असेल, ग्रेड 4 पाईल्स असेल किंवा मोठे मास असेल तर अशा वेळी लेझरद्वारे ऑपरेशन न करता तो मूळव्याध पूर्ण काढून टाकलेला किंवा टाक्याचं ऑपरेशन केलेलं हे बरं असतं. त्यामुळे प्रत्येक पेशंटसाठी लेझर हा ट्रीटमेंट ऑप्शन नाही आहे, परंतु सर्वसाधारणपणे जर नॉर्मल पाईल मास आहे तर अशा वेळी लेझर हा बेटर ऑप्शन आहे, परंतु तो प्रत्येकासाठी ट्रीटमेंट ऑप्शन नाही. धन्यवाद.